नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या 20 तारखेला 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील जनता ही 288 vidhansabha जागेसाठी मतदान करणार आहेत. तर यामध्ये जवळपास महाराष्ट्रातील 10 करोड लोक हे मतदान करणार आहेत. तर यामध्ये 6 पक्ष मुख्यत्वे आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शरदचंद्रजी पवार पक्ष, त्यानंतर काँग्रेस आणि नंतर भाजप, हे 6 मुख्य पक्ष यामध्ये आहेत. तर काही दिवसापूर्वी लोकसभेचं मतदान झालं होतं, तर त्यासाठी महाराष्ट्रामध्ये 48 जागा होत्या. त्या 48 जागेपैकी 30 जागा या महाविकास आघाडीने जिंकल्या होत्या, तर उर्वरित जागा या भाजप आणि इतर पक्षांनी जिंकल्या होत्या. तर यामध्ये महाविकास आघाडीचा जो काही आत्मविश्वास आहे तो वाढलेला होता आणि तसेच शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांना जागा दाखवली होती. त्यानंतर काही दिवसापूर्वी हरियाणातील सुद्धा मतदान पार पडले होते. तर यामध्ये भाजपचा विजय झाला होता आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी भाजपचा सुद्धा या हरियाणाच्या विजयामुळे नक्कीच आत्मविश्वास वाढला आहे आणि त्यामुळे त्यांना आतासुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अपेक्षा आहेत. हरियाणामध्ये भाजपचा जरी विजय झाला असेल तरी महाराष्ट्रामध्ये महायुती किंवा महाविकास आघाडी या दोघांपैकी कोण असेल हे सांगता येत नाही, कारण भाजपने आतापर्यंत ज्या नेत्यांवरती आरोप केले होते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, तेच नेते त्याच नेत्यांनी भाजपामध्ये सामील झालेले आहेत. तर लोकांचं असं म्हणणं आहे की आता जे नेते दुसऱ्या पक्षांमध्ये राहिलेले आहेत त्यांना निवडून देण्यास काही हरकत नाही, असं लोकांचं म्हणणं आहे. महायुतीने महिला मतदारांकडून जास्त अपेक्षा ठेवलेल्या आहेत, कारण की महायुतीने या विधानसभेच्या मतदानाआधी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. कारण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत 43.71% हे मतं महाविकास आघाडीला मिळाली, तर 43.55% मते ही महायुतीला मिळाली होती. तर त्यासाठी महायुतीने महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी 2.5 लाखपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या आणि वयोगटातील 21 ते 65 वयोगटातील महिलांना 1500 रुपये प्रति महिना सुरू करून महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही योजना आणली. महायुती आणि महाविकास आघाडीसाठी विदर्भातील 62 जागांचा निकाल नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की विदर्भातील शेतकरी भाजप सरकारपासून नाराज आहे, कारण की सोयाबीनला त्यांनी आता निवडणुकीच्या तोंडावर 6000 रुपये भाव पुकारला आहे, परंतु हेच भाव आपण मागच्या 10 वर्षात का नाही दिला असा शेतकऱ्यांचा सवाल आहे. तसेच कापूस पीक घेणारे शेतकरीसुद्धा सध्या नाराज आहेत, त्यांनाही पाहिजे तसा भाव सध्या मिळाला नाही. याउलट सरकार इतर देशातून कापसाची आयात करत आहे. त्यानंतर महत्त्वाचा एक फॅक्टर म्हणजे मराठे. तर मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मराठ्यांना आरक्षण न मिळाल्याबाबत त्यांना जबाबदार ठरवले, त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. तर हा एक फॅक्टर असू शकतो.
त्याचप्रमाणे बेरोजगारी हा सुद्धा महाराष्ट्रातील महत्त्वाचा मुद्दा आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या कंपन्या MIDCमध्ये येणार होत्या त्या गुजरातला गेलेल्या आहेत आणि त्या हा सुद्धा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आणि हे सगळे पॉईंट लक्षात घेऊनच असं वाटतंय की कुठेतरी महाविकास आघाडीकडे या विधानसभेमध्ये लोकांचा कल दिसत आहे आणि तरी शेवटी nivdnuk आहे, निवडणुकीमध्ये काही होऊ शकते. हे निकाल आल्यानंतरच आपल्याला स्पष्ट होईल की हे पारडं कोणाचं जड आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.